गुगल बाईला काय जरा लेट करंट आहे सध्या. प्रसादामध्ये बघा खिचडी, मसाले भात आणि शिरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि मी चाललोय एका महाराष्ट्रातील प्रसिद्ध यात्रेमध्ये, bagad yatra बावधनची. तर खूप मज्जा येणार आहे आपल्याला. नुकतीच जेजुरी क्रॉस केली आहे आणि चला काय होतंय आपल्या या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. बगाडाची यात्रा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या तुम्ही हा रस्ता एन्जॉय करा अंधारातला. आपले प्रशांत भाऊ गाडी चालवत आहेत. मी इथपर्यंत चालवली घरापासून पन्नास किलोमीटर, पण आता इकडून मी प्रशांतच्या ताब्यात दिली गाडी. तर बघा मित्रांनो, जेजुरी क्रॉस केल्यानंतर आहे ना आपल्याला रस्त्याची या साईडला तुम्हाला दिसेल, रस्त्याच्या साईडला मुरुम पडलेला आहे आणि असे साईन बोर्ड पण लावलेले दिसतात. आणि या पलीकडच्या साईडचं काम चालू आहे, या साईडचं काम झालेलं आहे.
लावलेला इकडं या रोड.
रात्रीचं साडेबारा वाजता पण बघा ना किती हे म्हणजे बऱ्यापैकी गाड्या चालतात. आणि हे जे रिफ्लेक्टर लावलेले आहेत ते खूप चांगल्या प्रकारे काम करतायत या ठिकाणी. जिथे जिथे एकदम असा शार्प टर्न आहे ना तिथे बरोबर आपल्याला ते दिसतात. अजून आपलं जवळपास साठ किलोमीटरचं अंतर बाकी आहे. साठ किलोमीटर गेल्यानंतर आपण जवळपास कुठेतरी सेफ जागा बघून गाडीतच झो झोपणार आहे आज. आणि नंतर सकाळी लवकरच ते माझ्या मते चार वाजताच bagad yatra म्हणजे बगाडाची तयारी सुरू होते, तर ते आपल्याला पाहायला मिळेल. बघू जे काय असेल ते. तर मजा तर येणार आहे. आपण एवढं घरातून आता लांब निघालोय आणि यात्रेचा आनंद घ्यायला चाललोय. पण वाल्हे गावामध्ये आलोय. वाल्हे गावकऱ्यांनी मस्त हा बोर्ड लावलेला आहे बघा, आपलंच वाल्हे. सोबत आपल्या कुशल ड्रायव्हर. वा, आपल्याला ठेंगा दाखवलेला आहे. ठेंगा नाही दाखवला म्हणजे टेन्शन घेऊ नका म्हणलेले आहेत ड्रायव्हर साहेब, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. मित्रांनो, ह्या अशा रस्त्याला वळालोय आम्ही. एकदम सामसूम रस्ता आहे. चोपन्न किलोमीटर राहिलंय आणि आजूबाजूला बघा पूर्ण अंधार. तो एवढंच बघू शकतोय आपण. हा एवढासा एक गाडी जायला एवढा असा रस्ता मिळालाय आम्हाला. तर मित्र हो, आजचा हा रात्रीचा प्रवास खूप रोमांचक असणार आहे असं मला वाटतंय. कारण तुम्ही बघू शकता किती झा कशी झाडं दिसत आहेत आपल्याला याच्यामध्ये. समोरच्या बाजूला लाईट पण दिसत आहेत.
नवीन रोडची मजा की मजा आहे.
तर मित्रांनो, आता खंबाटकी घाट सुरू झालेला आहे. या ठिकाणाहून खंबाटकी घाटात वीकेंडला खूप ट्रॅफिक असतं, पण आम्ही चाललोय रात्रीचं नेमकं, त्याच्यामुळे बघा असा मोकळा चोकळा रोड मिळाला आहे आम्हाला. आपण बँगलोर हायवेला लागलोय मित्रांनो आणि खंबाटकी घाटाची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी थांबलोय आणि थोडासा चहा घेतो, त्यामुळे फ्रेश वाटेल आपल्याला.
हा, किती वेळ आहे?
घाटाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता समोरच्या साईडला तुम्हाला जे वा वर लाईट दिसत आहेत ना, ती वाहनं चाललेली आहेत वरती. इथून सुरुवात होते घाटाची.
ट्रक मग आलता येऊ येऊ पाच सहा फूट गपक्यास. इच्छा गावात यांच्या मागे चल मूर्खाच गाव आहे.
सुरक्षित अंतर ठेवणे.
हा, खरंच लगेच कळलं त्याच्या आईला किटून नाही चालायचं लय.
बँगलोर हायवे सोडून आम्ही आता उतरलोय खाली आणि या रस्त्याने चाललोय. बघा समोर एक नऊ पॉईंट आठ किलोमीटर राहिलंय बावधन वाई. रात्रीचे दोन वाजून एक मिनिट झालेत आणि आपण आता बगाड बघायला आलेलो आहे इथे बावधन वाईचं. बगाड कसं असतंय काय असतंय अजून आपल्याला काहीच आयडिया नाही, फक्त आपण आलोय पाहायला.
हम्म.
मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत. रात्री दोन वाजल्यापासून आम्ही गाडीमध्येच झोपलो होतो, बावधनमध्ये येऊन थांबलो होतो. आत्ता नुकतंच बगाड आपल्या पुढे गेलंय, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आता आम्हाला जायचंय बगाड फाट्याला. सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही आता ओझर्डेला चाललोय बावधनवरून. इकडे बगाड गेलंय आंघोळ करायला आणि आम्ही पण चाललोय आता तिकडंच. जरा फ्रेश होतो आम्ही नदीच्या साईडला, कृष्णा नदी आहे ओझर्डेला तिथे. इथं बैल. आम्ही आलो आता नदीकडे, कृष्णा नदीकडे.
हा ओझर्डे नदीवरचा पूल आहे, आपलं कृष्णा नदीवरचा पूल आहे हा. आणि हा रस्ता सरळ दोन दोन किलोमीटर पुढे ओझर्डे गावाकडे जातो. इथे देवांच्या पालखी आलेल्या आहेत आंघोळीसाठी. जरा जेवणाचा आस्वाद घेऊया आपण प्रसादाचा ओझर्डे इथं. चला, इथं नाश्त्याची व्यवस्था केली आपण. आता जरा थांबलो इथं लाईनीमध्ये. प्रसादामध्ये बघा खिचडी, मसाले भात आणि शिरा. अन्नप्रसादाचं काम चालू आहे इथं. नुकताच आस्वाद घेतला प्रसादाचा आणि आता चाललोय गाडीकडे.
कुठे रे?
बगाड
कंपनीत आहे का? आलो इकडे साताऱ्याला. तुगडी बैल आहेत.
खतरनाक जोडी आहे बघा मित्रांनो, बैल चाललेत नदीवर.
लय जब्बर आहे, लय म्हणजे खतरनाकच बैल. सगळी बैलच आहेत.
हे बैल
लय डेंजर आहे.
हे कसलं आहे बघ.
कसला आहे इकडं वा.
बगाड आता नदीवरून निघालय गावात, बावधन गावात. बैलापासूनच सावध राहायचंय. हे बगाड सुटला ना बैल पण पळत सुटतात सगळी. सगळी जनता जनताच पळती, त्याच्यामुळे ना सावध राहावं लागतं.
काय पब्लिक आहे बघा बगाडला, सगळ्या पांढऱ्या टोप्या, खतरनाक.
हे पहा बाळासाहेब, पहिला हातात जरा बैल पळाली नाही पाहिजे आणि एकच पट्टी, एक पट्टीचा बाण चढून वर गेला की बैल सोडायची. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. बैल हातात कुणी हे हातात पहिला करू नका. पहा, बैल हातात धरायची सर्वांनी. पहिलं कोणी बैल मोकळी सोडायची नाही. हे ट्रॅक्टर ट्रॉली जा, थोडी चालवतो चालवतो.
बगाड जत्रेमध्ये आमचा अवतार बघा कसा झालाय मित्रांनो. पूर्ण टी शर्ट आमचा गुलालाने भरलाय. प्रशांत भाऊचा टी शर्ट तर ऑलरेडी गुलाबीच होता, त्याच्यामुळे एवढं काय झालं नाही, पण मी पूर्ण गुलाबी झालोय. पण मजा आली खरं तर या बगाड या बगाडाच्या यात्रेला भेट देऊन. तर मित्रांनो, आपण आता नुकतीच बगाड यात्रेमधून बाहेर पडलो. बगाड नदीवरून कृष्णा काठेवरून निघालो होतो बा बावधन गावामध्ये. आम्ही बराच वेळ थांबलो तिथे आणि आता हे बगाड बावधन गावामध्ये पोहोचण्यासाठी संध्याकाळ होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही आता काय इथून निघतो. बगाड हे कसं असतं हे तुम्हाला पाहायला मिळालं ह्याच्यामध्ये. मित्रांनो, देवाला बोललेला नवस आहे ना पूर्ण करण्यासाठी हे बगाड केलं जातं दरवर्षी. दरवर्षी ज्याने कोणी नवस केलेला असतो तो प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये बगाड भरव भरवलं जातं. तसंच हे बावधन गावातलं जे बगाड आहे हे खूप प्रसिद्ध आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि इथे जो बगाडाचा मानकरी असतो त्याने जो ने देवाला नवस केलेला असतो त्या देवाला केलेल्या नवसाची परतफेड करण्यासाठी तो बगाड्या बनतो आणि पारंपरिक कपडे घालून तो बगाडाच्या पुढच्या बाजूला असा लटक लटकून त्याला गा गावापर्यंत नेलं जातं. तर हे असं बगाड तुम्हाला पाहायला मिळालं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय मला हे कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तो तोपर्यंत पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Good bye.